नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहिणींना अत्यंत महत्त्वाची व आनंदाची म्हणजे आनंदाचीच बातमी आहे. मित्रांनो, आता येथे राज्य सरकारने लाडकी बहीणच्या खात्यामध्ये येथे 3 हप्त्याचे पैसे आतापर्यंत टाकलेले होते, परंतु मित्रांनो आता येथे नोव्हेंबर आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा येथे महिना येथे जाहीर केलेला होता. तर मित्रांनो, आता नोव्हेंबर ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये येथे आता निवडणुका असल्यामुळे तेथे आचारसंहिता लागल्यामुळे आणि येणारी पुढे येथे दिवाळी आहे. तर मित्रांनो, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर लाडकी बहीणच्या खात्यामध्ये येथे 3000 रुपये देण्याचे येथे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी येथे घोषित केले होते. तर मित्रांनो, येथे आता घोषित केल्यानंतर सरकार हे खरोखर शेतकऱ्यांच्या लाडकी बहीणच्या खात्यात येथे पैसे टाकत आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवतो आहे की आजच्या तारखेला म्हणजे आज तारीख 5 ऑक्टोबर 2024 रोजी लाडकी बहीणच्या खात्यामध्ये 3000 रुपये येथे जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता 10 ऑक्टोबरपर्यंत हे सर्व लाडक्या बहीणच्या खात्यामध्ये येथे पैसे देण्याचे राज्य सरकारने येथे ठरवले होते, परंतु 10 तारखेच्याच आधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येथे 3000 रुपये पडत आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपण लाईव्ह प्रूफ बँकेचा आज आलेला म्हणजे तारखेनुसार 5 ऑक्टोबर या दिवशी आलेला येथे मॅसेज आपण येथे वाचू शकता. तर यामध्ये तुम्ही येथे बघू शकता. तर यामध्ये येथे बँकेचे नाव आहे VKGB RS 3000 रुपये has been credited in your account. तर यामध्ये अकाउंट नंबर, त्यानंतर तुम्ही येथे मित्रांनो येथे योजनेचे नाव बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर यामध्ये तारीखसुद्धा येथे तुम्ही बघू शकता, तारीख आहे 5/10/2024. तर यामध्ये तुम्ही येथे पाहू शकता 3000 रुपये हॅज बीन क्रेडिटेड. तर तारीख यात बघू शकता 5/10/2024, म्हणजे आज तारीख 5 ऑक्टोबर आहे, आज रोजी हा मॅसेज येथे आलेला आहे. तर लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये येथे राज्य सरकारने येथे दिवाळी बोनस म्हणून हे 3000 रुपये लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये येथे ॲडव्हान्स टाकलेले आहे. तर यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या नावाने हा मेसेज आहे. तर मित्रांनो, आता ज्या महिलांना येथे हे पैसे आले नाही त्या महिलांना येथे लवकरात लवकर 10 ऑक्टोबर या दिवसापर्यंत येथे सर्व बहिणीच्या खात्यात येथे 3000 रुपये आपल्याला आलेले दिसेल. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.